शब्द मन आणि प्रेम. ओहो, new part Shubh Kriya. Okay, so part आहे 267. So part 266 मध्ये बघितलं होतं आपण, शुभ येतो फ्लॅटवर आणि मग सगळं सांगतो क्रियाला आणि तसंच दोन्ही क्युटीज सोबत बोलून टाइम स्पेंड करून नॉर्मल असतो. आणि मग क्रियाला कॉल येतो मम्माचा, तर तसंच त्यांना सर्व सांगते आणि पप्पासोबत बोलणार नाही हेही सांगते. आणि मग तसंच रात्री झोपताना ऋत्वी धृतिकाला रूममध्ये झोपवून ShubhKriya हॉलमध्ये असतात, मस्त किस हग करत, like cute cute romance. So आता पुढे बघू. <laughs> रात्री झोपताना ऋत्वी धृतिकाला रूममध्ये झोपवून ShubhKriya हॉलमध्ये असतात, मस्त किस हग करत. Then दोघेही शांत होतात काही वेळाने. तर शुभ बोलतो की तुला माहिती आहे तू माझ्यापेक्षा जास्त रोमॅन्टिक झाली आहे, लाईक खूप जास्त फील करून असते तू सतत आता. तर Kriya बोलते की हां हे खरं आहे, पण फक्त तेव्हाच असं होतं मला जेव्हा तू सोबत असतो, लाईक कुठली रोमॅन्टिक कपल रील बघत असेल किंवा कोणता सिरीजमधला कोणत्या मूवीमध्ये रोमॅन्टिक व्हिडिओ बघत असेल तर असं होत नाही सहसा, पण तू सोबत असताना असं काही बघत जरी नसेल तरी मस्त फील होतं. तर शुभ असंच बोलतो की हे बघ क्रियो, आता झोपायला हवं आपल्याला. तर Kriya बोलते की हो झोपू चल. Then तसंच मस्त परत किस हग करतात आणि जाऊन आपापल्या जागेवर झोपून घेतात. Shubh Kriya. Next day in the morning Kriya उठते सकाळी 7 वाजता आणि दोन्ही क्युटीजला बघते तर मस्त झोपलेले असतात. तर तसंच वॉशरूम जाऊन आपलं सर्व आवरून घेते आणि मग चहा करून हॉलमध्ये येऊन चेअरवर बसलेले असते शुभला बघत. तर काही वेळाने शुभला जाग येते, तर तसंच शुभला बोलते, शुभ मॉर्निंग बेबी, झाली का छान झोप? तर शुभ सांगतो की नाही ना, ये ना थोडा वेळ ब्लँकेटमध्ये, मग होईल मस्त शानदार झोप कंप्लीट. तर Kriya तसंच चेअरजवळ घेऊन येते शुभच्या आणि चहा पितच बोलते की जरा कंट्रोल करो मेरे जान, आपकी दोनों छोटी जान अंदर सोई है, जाग जाएगी तो हंगामा हो जाएगा. <laughs> So cute. तर दोघेही मस्त हसायला लागतात. आहा. <laughs> मग तसंच शुभ उठून बसतो आणि बोलतो की लग्नानंतर आपण बेबी जरा उशिरा होऊ द्यायचं, जेणेकरून अशी भीती नको आपल्याला जवळ यायला. तर Kriya बोलते की हो ना, मी पण काल हाच विचार केला रात्री झोपताना की दोन क्युटीज आहेत तर असं वेगवेगळे झोपावं लागत आहे आणि असंच पुढे आम्हाला बेबी होईल तर तेव्हा पण असंच राहावं लागेल. सो बेबी उशिरा होऊ द्यायचं म्हणजे आपलं मस्त रोमॅन्टिक हबी वाईफ लाईफ जगून घेता येईल. तर शुभ हो हो बोलतो आणि मग मेड आंटी येतात. तर तसंच Kriya त्यांना कामाचं सांगायला किचनमध्ये जाते आणि शुभ जातो फ्रेश व्हायला. आणि मग काही वेळाने फ्रेश होऊन बेडरूममध्ये जातो क्युटीजकडे. तर धृतिका उठलेली असते, जस्ट इकडे तिकडे बघत असते आणि ऋत्वी मस्त झोपलेलीच असते निवांत. आणि तेव्हा वाजलेले असतात सकाळचे 9:15. ओ हे.
तर लेट झालं तरी दोघी पण उठल्या नाही, एक उठली एक बाकी आहे. Shubh हळूच ऋत्वीजवळ जातो आणि चला ग उठा ग, झालं नाही का झोप असं बोलतो. तर ऋत्वी तसंच उठत बोलते की थांबा, then परत झोपते. तर धृतिका बोलतो ऋत्वीला की अगं उठ ना, किती झोपते तू. तर ऋत्वी तसंच उठून बघते आणि परत झोपत असते. तर Kriya येते बेडरूममध्ये, तर धृतिकाला उठलेले बघून मस्त गुड मॉर्निंग बोलते. Then Ritvi डोळे उघडून बघायला लागते. तर तसंच Kriya ऋत्वीला पण बोलते की गुड गुड मॉर्निंग ऋत्वी. Then दोघी मस्त झोपतच असतात, लो व्हॉइसमध्ये गुड मॉर्निंग असं बोलतात. आणि मग Shubh त्यांना सांगतो चला फ्रेश होऊन या हॉलमध्ये. आणि मग तसंच Shubh Kriya हॉलमध्ये जातात आणि दोन्ही क्युटीज पण उठून फ्रेश व्हायला चालले जातात. So cute morning. <laughs> So मग काही वेळाने सगळे मिळून मस्त चहा नाश्ता करतात आणि मग असंच टीव्ही बघत असतात. तर ऋत्वी धृतिका बोलते की काकाजी आपण आईकडे केव्हा जायचं, चला ना आत्ताच. तर Shubh बोलतो की हो आता हाफ मध्ये जाऊ आपण. बघ ती Kriya ती रेडी होत आहे तिच्या ऑफिससाठी, सो तसंच आता ती ऑफिसला जाणार आणि आपण आपल्या घरी जाणार. Then त्या हो बोलून टीव्ही बघत असतात. आणि मग तसंच Kriya काही वेळाने रेडी होऊन हॉलमध्ये येते आणि मग सगळे निघतात सेम टाइमला खाली यायला. आणि मग तसंच Kriya जाते ऑफिसला आणि Shubh जातो आपल्या घरी with both cuties. Separation started. आता Shubh काय करेल नक्की, हो हो. सो मग Shubh त्यांना घरी सोडतो आणि तसंच चालला जातो. तर Kriyaला लगेच लक्षात येतं की Shubh त्यांना घरी सोडून कुठे जाणार आहे हे मला बोलला नाही, आणि परत घरी राहतो की फ्लॅटवर येतो हेही मला बोलला नाही. सो मला ह्याकडे लक्ष द्यायला हवं. सो वेट, मी Shubhला कॉल करते. Then Kriya करते Shubhला कॉल. तर तसंच Shubh रिसीव्ह करतो आणि Kriya विचारत असते की तू कुठे आहेस, अजून आईकडे पोहोचला नाही का? तर Shubh सांगतो दोन्ही क्युटीजला सोडलं मी घरी आणि आता बाहेर आहे, सो बोलतो नंतर. तर Kriya लगेच विचारत असते की बाहेर मीन्स कुठे? हे बघ Shubh, तू माझ्यापासून काही लपवून ठेवायचं नाहीये, कळलं ना? तुला थोडं पण काही झालेलं मला सहन होत नाही, सो प्लीज कुठलाही मूर्खपणा करू नको, प्लीज हात जोडते मी. तर Shubh बोलतो की मी काही नाही करत आहे, सो जस्ट don't वरी, बाहेर जस्ट माझं काम होतं तेवढं करून फ्लॅटवर जाणारच आहे मी, ओके हां. तर Kriya घाबरत लो व्हॉइसमध्ये ठीक आहे असं बोलते आणि मग तसंच कॉल कट होतो. तर Shubh जातो Kriyaच्या आत्याच्या घराकडे आणि असंच बघत असतो की कोणता मुलगा घरी आहे आणि कोणता नाही आहे. तर मोठा असतो तो जस्ट जॉबला जायला निघत असतो. तर तसंच तो बाईक काढतो आणि निघतो आणि Shubh पण तसंच त्याच्यामागे निघतो. Then ट्रॅफिकमधून आउटसाइड रोडला लागता Shubh त्याच्या बाईक पुढे जाऊन डायरेक्ट ब्रेक मारतो. तर तो ओरडतो की कोण आहे बे तू, बाईक चलाने नहीं आती क्या? तर Shubh काहीही न बोलता बाईकवर उतरून घेतो आणि त्याला बाईकवरून उतरवत बोलतो की कल किसको मारा तूने, तुम दोनों भाई थे ना?
तर तो पण त्याच तयारीने बाईकवरून उतरतो आणि मारणारच असतो. इतक्या Shubh मारायला स्टार्ट करतो त्या मुलाला. मेन्स कालचं भांडण जे झालं त्याचा बदला घेत आहे Shubh. ओके, Shubhला जसं होईल तसं त्याला मारायला लागतो आणि खूप डेंजर रागात असतो आणि त्याला त्या वेळेत इतका राग नसतो समोरच्या मुलाला. तर Shubhचा हा राग बघून तो स्वतःची सुटका करून पळून जायच्या तयारीत असतो आणि Shubh त्याला चांगलाच मार देत असतो. आणि मग काही वेळाने लोक येऊन सोडवतात. ते तसंच तो बाईकवर बसत असताना Shubh त्याला बोलतो की जा, जाऊन लहान भावाला सांग, त्याला पण सोडणार नाही आम्ही, आणि लक्षात ठेव यानंतर मारायचा असेल तर समोरून येशील, मागून कोण मारायला येतात माहिती आहे ना. Then लोक बोलत असतात की जाने दो भैया, छोड दो, जाओ आप. Then Shubh चालला जातो फ्लॅटवर आणि अंघोळ करून फ्रेश होऊन बसतो टीव्ही बघत. मूड फ्रेश झाला असा. <laughs> तो मार खाल्लेला मुलगा तसाच घरी परत जातो आणि सर्व सांगतो आपल्या लहान भावाला आणि Kriyaच्या पप्पाला. तर तसेच ते कॉल करतात Kriyaला. तर Kriya रिसीव्ह करते आणि हा सर म्हणून बोलायला लागते. तर ते बोलतात की त्या मुलाला सांभाळून राहायला सांग जरा, तो उठसूट जे मारत चालला आहे ना त्याला एक दिवस खूप महागात पडेल. तर Kriya बोलते की आधी स्टार्ट तुम्ही केले आहे ना, मग तो मार खाऊन शांत बसायला मूर्ख वाटला का? तो या बाबतीत माझं काही ऐकत नाही आणि हे मारामारी वगैरे मला आता माहिती झाली तुमच्याकडून, तो मला सांगितलं नाही आहे याबद्दल काहीही, सो मला काही सांगू नका, हवा तर त्याचा नंबर देते मी, तुम्ही बोलून घ्या. व्हॉट? तर ते तसंच कॉल कट करतात आणि Kriyaच्या मम्माला कॉल करून सांगतात आणि Kriya करते Shubhला कॉल. तर Shubh रिसीव्ह करतो. तर Kriya विचारत असते की तू सांगणार आहेस की मीच सर्व सांगू? तर Shubh बोलतो की काय सांगू तुला? तर Kriya बोलते की मला घरी यायला भाग पाडू नकोस, सो प्लीज लवकर सांग. Then Shubh सांगतो सर्व. तर Kriya बोलत असते की तुला मी आधीच बोलली होती की मला न विचारता किंवा मला न सांगता असं काही करू नको म्हणून, मग तरी तू का केलं असं? तुला माझी काही काळजी नाही आहे का? काही घेणं देणं आहे की नाही तुला माझ्याशी? तर Shubh बोलतो की मी तुला सांगितलं असतं तर तू ऐकून शांतपणे जाऊ दिली असती का? नाही ना, माझी समजूत काढून मला घरी जा बोलली असती. सो मी तुला का सांगू आणि का विचारू मी तुला? हां? तर Kriya बोलते की यानंतर मला न विचारता घराबाहेर जाऊन दाखव तू आणि असं काही कळू दे मला, मग बघते मी तुला. तर Shubh ठीक आहे बोलतो आणि कॉल कट करतो आणि मग आपलं काम घेऊन बसतो. आणि Kriya office कामात बिझी होते. सो मग तसंच काही वेळाने Shubhला झोप लागत असे तर तसंच झोपी जातो आणि Kriya coffee घेऊन स्टाफला बोलायला स्टाफ केबिनमध्ये एंटर होते. तर त्यांच्याशी बोलत असते आणि सर्व विचारत असते, लाईक कामाबद्दल वगैरे सर्व असं जनरल डिस्कशन करत असते. आणि मग काही वेळाने Kriya जाऊन बसते आपल्या डेस्कवर. तर Kriyaला दोन मोठ्या प्रोजेक्टचं काम दिलं जातं, ज्याचं मेल येतो Kriyaच्या पप्पाकडून आणि हे फक्त Kriyaला पूर्णपणे बिझी ठेवण्यासाठी दिलं जातं. तर ते बघताच Kriya आपल्या मॅनेजरला कॉल करून डिस्कस करते आणि तसं काम चालू करते. बाप रे, दोन दोन मोठे प्रोजेक्ट. शुभ झोपून उठतो 5:30 वाजता आणि तसंच कॉल करतो क्रियाला. Then Kriya receive करते. तर शुभ विचारत असतो की अजून आली का नाही तू, काम जास्त आहे का आज? तर Kriya सांगते की पप्पाने मला दोन मोठे प्रोजेक्ट दिले आहेत जाणून, आणि हे मला माहिती आहे कशामुळे दिले आहेत, पण डोंट वरी, मी हे त्यांना प्रूव्ह करून देणारच आणि फायनल प्रोजेक्ट सबमिट केल्यानंतर त्यांना प्राऊड फील होणारच. तर Shubh विचारतो की हे सर्व ठीक आहे, पण तू घरी किती वाजता येणार आहेस आज? तर Kriya सांगते की ॲक्च्युली मला आता 1 आवर लेट यावं लागेल, सो मी 6ला निघते आणि बाकी स्टाफचा पण मी टाईम 20 मिनिटने इन्क्रीज केला आहे, कारण हे प्रोजेक्ट त्या लेवलचं आहे शुभ. तर तसंच शुभ ठीक आहे बोलून कॉल कट करतो आणि जाऊन फ्रेश होऊन मस्त चहा करतो स्वतःसाठी आणि बसतो पीत हॉलमध्ये. अहो <laughs> then चहा पिऊन होताच आपलं काम करत बसतो आणि मग 6:15 वाजता Kriya येते फ्लॅटवर आणि आत येतात Shubhला मस्त हग करते आणि जाते फ्रेश होते, चेंज करते आणि येऊन बसते हॉलमध्ये. तर Shubh बोलतो की तू बस, मी कॉफी करतो तुझ्यासाठी. तर Kriya बोलते की हाय, ये सुकून मेरे जिंदगी का, असंच कधी कधी प्रेम होतू जाऊ दे माझ्यावर, असंच भरभरून प्रेम करत राहा ग माझं बाळ. तर Shubh बोलतो की हो मग करणारच. सो मग काही वेळाने Shubh बनवून घेऊन येतो कॉफी आणि Kriyaला देतो. तर Kriya छान टेस्ट करते आणि तसंच तारीफ करायला स्टार्ट करते. तर Shubh बोलतो की अशाच रोज कॉफीसाठी तुम्हाला द्यावा लागेल 3-4 deep lips kiss with tight tight hug. आणि Kriya बोलते की आणि वगैरे काही नाही, शांत बसतो. आणि मला एक सांग Shubh, इतकं सगळं करतो आपण, तर तुला भीती नाही वाटत का कधी मी प्रेग्नेंट वगैरे होऊन गेली तर काय पुढे कसं होईल वगैरे याची? तर Shubh बोलतो की नाही वाटत, कारण इतकी अक्कल आहे आपल्याला आहेच, आणि जर कधी असं झालंच तर लग्न करून घ्यायचं, मग मला कोण परमिशन देताय की नाही या गोष्टीशी काही घेणं देणं नाही आहे, माझ्यासाठी फक्त तू आणि बेबी महत्वाची राहशील त्यावेळेस, आणि माझ्या फॅमिली रिलेटिव्हजला काय बोलायचं कसं बोलायचं हे सर्व मी बघून घेईन. सो यासाठी शक्य असेल ते सर्व करणार मी. तर Kriya कॉफी ठेवून Shubhला मस्त हग करते. तर Shubh बोलतो की इमोशनल होऊन रडायचं नाही बिलकुल, कळलं ना? तर Kriya इमोशनल होणारच असते, तर तसंच हसून देते. आणि मग नॉर्मली दोघेही बसलेले असतात तसंच गप्पा मारत मस्त हसत हसत बोलत बोलत. And then next part is coming soon. हो हो, सो पार्ट 268 मध्ये बघणार आहे आपण आता पुढे दोघांचं कशावर काय आणि किती वेळ बोलणं होतं आणि Kriyaची फॅमिली नेक्स्ट काय ॲक्शन घेते आणि किती दिवस ShubhKriya stable राहतात फ्लॅटवर. हां हां, आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer, editor and voice आहे Shubh Wasekar.